नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत, AS Education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोकण किनारपट्टीतील गरम पाण्याच्या झऱ्यांचा अभ्यास करणार आहोत. हे गरम पाण्याचे झरे ज्या वेळेला भूपृष्ठामध्ये भूअंतर्गत हालचाली होतात, जसं ज्वालामुखीचा स्फोट असेल किंवा खडकांचे एकमेकांवर आपटणे किंवा घर्षण होणे असेल, याच्यामुळे भूभागातील गरम पाणी ज्या वेळेला भूपृष्ठावर येते झऱ्याच्या रूपाने, त्यावेळेला त्याला गरम पाण्याचे झरे असे म्हणतात. गरम पाण्याच्या झऱ्यांमध्ये सर्वाधिक गंधक किंवा सल्फर हे मूलद्रव्य आढळते. तर महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये कोणते गरम पाण्याचे झरे आढळतात ते पाहूया. तर वज्रेश्वरी, अकलोली, गणेशपुरी, निंबोळी, बाणगंगा, पिंपला, सातिवली हे झरे पालघर जिल्ह्यामध्ये रिलेटेड आहेत. तर ठाणे जिल्ह्यातील शहापूर किंवा गंगा असं संबोधलं जाणारा गरम पाण्याचा झरा आहे. रायगड जिल्ह्यामध्ये उन्हेरे हा पालीचा अष्टविनायक आहे, तेथील गरम पाण्याचा झरा आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उन्हवरे, उन्हाळे हे गरम पाण्याचे झरे आढळतात. उन्हवरे हा दापोलीशी रिलेटेड आहे, तर उन्हाळे हा राजापूरशी रिलेटेड आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.